शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हरभरा हा फुटवा अवस्थेत आहे आणि फुटवे वाढवण्यासाठी बरेच शेतकरी प्रयत्न करत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जर nano D A P या ठिकाणी असेल तर आपण त्याचा देखील वापर वीस ते पंचवीस दिवसादरम्यान, तीस दिवसापर्यंत दरम्यान करू शकतो. त्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला किती वापरायचं आहे, कसं वापरायचं आहे आणि त्याचे कशा प्रकारे रिझल्ट येतात हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या ठिकाणी nano D A P वापरण्यासाठी आपल्याला प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी ते साठ ते सत्तर एम एल आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. जर तुमचा हरभरा हा लहान असेल तर आपण त्या ठिकाणी प्रमाण पन्नास एम एल देखील घेऊ शकता. आणि याचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला येण्यासाठी पाच ते सहा दिवस या ठिकाणी लागत असतात दिसण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, हे जर नसेल तर आपण फुटवे वाढवण्यासाठी एकोणीस एकोणीस व त्या ठिकाणी इतर टॉनिकचा वापर करू शकतो. व त्याचबरोबर आपण शेंडे खुडणी किंवा त्या ठिकाणी जी आपली भाजी खुडणी असते अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फुटवे वाढवण्यासाठी हे दोन पर्याय आहेत आणि पाणी नियोजन व्यवस्थित करा. पाणी नियोजनासाठी आपण पुढील मागील या ठिकाणी नियोजन कसं केलेलं आहे ते देखील आपण चॅनलवर टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला एकरी दहा क्विंटलपर्यंत जाण्यासाठी फक्त आपल्याला हे नियोजन, फवारणी नियोजन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.